इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून राज्याचे मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रभाग क्रमांक 6 मधील मतदारांशी संवाद साधत भाजप महायुतीला एक हाती सत्ता देण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले म्हणाले, प्रभाग क्रमांक 6 मध्ये महायुतीचे उमेदवार अनुभवी, सक्षम आणि शहरातील प्रश्न सोडवण्याची क्षमता असलेले आहेत. अलका अशोक स्वामी, किरण श्रीरंग खवरे, विजया सुनील महाजन आणि विठ्ठल पुंडलिक चोपडे हे चारही उमेदवार प्रशासनाचा मोठा अनुभव असलेले असून शहराच्या विकासासाठी त्यांची महापालिकेच्या सभागृहात उपस्थिती आवश्यक आहे. अलका स्वामी यांना नगराध्यक्षपदाचा मोठा अनुभव असून त्यांचे पती अशोक स्वामी यांना वस्त्रोद्योग क्षेत्रातील सखोल ज्ञान व व्यावहारिक अनुभव आहे. किरण खवरे यांनी बांधकाम सभापती म्हणून शहर विकासात मोलाचे योगदान दिले आहे. विजया महाजन यांचे पती सुनील महाजन यांना उपनगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे. तर विठ्ठल चोपडे यांनी पाणी पुरवठा सभापती असताना शहरात एक दिवस आड पाणी पुरवठ्याचे यशस्वी नियोजन राबविले होते. प्रभाग क्रमांक 6 हा नागरी सुविधा आणि विकासाचा रोल मॉडेल ठरावा यासाठी अनुभवी व प्रशासकीय ज्ञान असलेले प्रतिनिधी महापालिकेत जाणे गरजेचे आहे. त्यामुळे मतदारांनी भाजप महायुतीच्या उमेदवारांना संधी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. शहरातील विविध प्रकल्प, नागरी सुविधा, वाहतूक, पाणीपुरवठा यासह अनेक प्रलंबित प्रश्नावर ठोस निर्णय घेण्यासाठी अनुभवी नेतृत्वाची आवश्यकता असल्याचेही छत्रपती उदयनराजे भोसले यांनी नमूद केले. येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात भाजप महायुतीच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देऊन प्रभागाचा व शहराचा चेहरा बदलणारे निर्णय घेण्याची संधी द्यावी असे त्यांनी मतदारांना आवाहन केले. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, अशोक स्वामी, सुनील महाजन, श्रीरंग खवरे, दीपक पाटील, भारत बोंगार्डे, सचिन माचरे, विठ्ठल शिंदे, अमर पारडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.